ओम महालक्ष्मी नमः. तर आज आहे दुःखद दिवस, म्हणजे महालक्ष्मीचा विसर्जनाचा दिवस. तर इथं पूर्ण सात महालक्ष्म्या येऊन सर्वांनी इथं जे गाठ पाडण्याचा कार्यक्रम असतो, तर आता तुमच्याकडं कसा असतो ते काही आपण सांगू नाही शकत. म्हणजे आता प्रत्येकाची इकडची रूढी परंपरा वेगळी. तर सात पूर्ण म्हणजे फुलाची झाडं किंवा दुर्वा हे पूर्ण असे एक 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 पानाचे त्याचे सात अशा गाठी पाडून त्या महालक्ष्मीच्या गळ्यात घालायच्या असतात. तर आम्ही पूर्ण सात जणी मिळून प्रत्येकीच्या घरी जाऊन अशा प्रकारे केलं. प्रत्येकीला हळद कुंकू वगैरे लावून घेतलं आणि प्रत्येकीनं ते सात गाठी पाडून त्या घरची जी लक्ष्मी असते तिनं त्या महालक्ष्मीच्या गळ्यात घालायचं. तर तुमच्याकडं कसं असतं? आमच्याकडं तर अशा प्रकारे असं ज्या दिवशी त्यांना वाटं लावायचं त्या दिवशी असा कार्यक्रम केला जातो. त्याच्यानंतर नैवेद्य द्यायचा, आरती घ्यायची. तर नैवेद्य असतो खिरीचा, तर शेवयाची खीर. आणि तुमच्याकडे कोणता असतो ते पण कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा प्रकारे का कार्यक्रम तुम्ही पण तुमच्या इथं करता का ते पण नक्की सांगा. आमच्या इकडं अशी जुनी जी परंपरा आहे ती समोर, कारण तीन दिवस असा वेगळाच आनंद असतो आणि हा शेवटचा दिवस म्हणजे एक आपण जसं लेकीला वाटं लावताना आपल्याला भरून येतं तशा प्रकारे. तर आमच्याकडं अशा प्रकारे जुनी रूढी परंपरा आणि ते वेगळंच असं हे असतं. त्याच्यामुळं आम्ही पूर्ण कार्यक्रम साजरा केला. आणि आमचं हे जुनी परंपरा तुम्हाला कशी वाटली तर ते नक्की कमेंट करून कळवा.